नेर तालुक्यातील मुख्याध्यापक संघटनेच्या वतीने नेर पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी मंगेश देशपांडे आणि पोषण आहार अधीक्षिका वंदना नाईक यांना एक नाही तर अनेक समस्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे लिहिले आहे की शालेय पोषण आहारात देण्यात येणाऱ्या डाळीचा उग्र वास येतो, तिखटाचा आणि हळदीचा दर्जा निकृष्ट आहे. शाळेत येत असलेले धान्य मोजून देण्यात यावे, धान्य मोजण्याकरिता इलेक्ट्रिकल काटा उपलब्ध करून देण्यात यावा, शहरी भागात किचन शेड देण्यात यावे, पोषण आहार शिजविण्याकरिता अतिरिक्त सिलेंडर देण्यात यावे, स्वयंपाकी मदतनीसाच्या मानधनात वाढ करण्यात यावी असे निवेदन संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. तसेच शालेय पोषण आहाराचे 2015 आणि 16 पासूनचे लेखी थांबविण्यात यावे. पुणे येथील संचालकांच्या आदेशानुसार 2015 ते 20 पर्यंतचे लेखी परीक्षण करण्यासंदर्भात सूचित करण्यात आले आहे. परंतु या सर्व बाबीचे आधीच लेखी परीक्षण जिल्हास्तरावर झाले असल्यामुळे पुन्हा लेखी परीक्षण घेण्यात येऊ नये असे निवेदनात नोंद आहे. निवेदन देतेवेळी मुख्याध्यापक संघाचे मुख्याध्यापक संघ अध्यक्ष J V Uike, Shahid Khan, M Lokhande, V N Khobragade, Irshad Khan, J S Bodke, Vaibhav Jagtap, Pankaj Kaware, Sanjeev Gujar, Nisha Bhoyar, Girish Kanake, Shriram Athikar आणि अन्य शिक्षक उपस्थित होते.
मुख्याध्यापक संघ नेर यांनी ज्या शालेय पोषण संदर्भातल्या ज्या काही समस्या आपल्यासमोर सादर केल्या त्या अगदी रास्त आहे. निश्चितच आमच्या स्तरावरच्या ज्या असतील त्या आपण नक्कीच त्याचा पाठपुरावा करू, समस्या सोडवू आणि ज्या राज्यस्तरावरच्या आहेत त्या संदर्भात आमच्या वरिष्ठांना या संदर्भात पाठपुरावा करण्यात येईल आणि समस्या त्यांच्याकडे देऊन मार्ग काढण्यात येईल.
नव्यानं जे काही लेखापरीक्षणाच्या संदर्भात जो काही आदेश आलेला आहे, सूचना आलेल्या आहे, त्या संदर्भात निवेदन देण्याच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि शालेय पोषणच्या संदर्भात ज्या काही समस्या आहे त्या समस्यांचं निराकरण त्या स्तरावरून व्हावं या अनुषंगानं सर्व मुख्याध्यापक संघ आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होऊन समस्यांचं निवेदन या ठिकाणी आम्ही सादर केलेलं आहे. निश्चितच सर, गट शिक्षणाधिकारी साहेब, अधीक्षका यावर योग्य असा निर्णय किंवा ज्या काही समस्या आहे त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करतील.
Thank you sir.
Ner तालुका मुख्याध्यापक संघ यांनी शालेय पोषण आहार योजनेसंदर्भात ज्या काही त्यांच्या शाळा स्तरावरच्या समस्या आहेत त्यांचं निवेदन आम्हाला दिलेलं आहे. तर आपल्या म्हणजे तालुका लेवलवरच्या समस्या नाही आहेत, त्या वरिष्ठ लेवलवरच्या आहेत, त्याच्यामुळे त्यांचं निवेदन आम्ही वरिष्ठांना पाठवू आणि त्याचा पाठपुरावा पण करू.
Navnath Daroi, Vidarbha news, Ner.